तर काय म्हणता मंडळी, मी तुमचा आपला कार्तिक आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे रक्षा, सॉरी, भाऊबीज आणि अं, आता मी चाललोय डीमार्टला. बघतो काय भेटतं का बायसाठी. नाही तर मी विचार केला कॅश टाकायची, म्हणजे फाय हंड्रेड रुपीज टाकायचे थाळीत. आता सीन असा आहे की आज आहे रक्षाबंधन आणि अं, आता चाललोय मी डीमार्टला. बघायचं मला काय भेटतं का बायसाठी. अं, चला डीमार्टला जाऊया आणि तुम्हाला भेटूया जाऊन. चला जाऊया डीमार्टला.
So hi guys, welcome back to my channel. So आज मी अ, माझ्या भावाच्या फोनमधून ब्लॉग करते, कारण माझ्या फोनमध्ये पहिला व्लॉग म्हणजे त्याची क्वालिटी चांगली नाही आली आहे आणि त्या त्याच्यामुळे मी दादाच्या फोनमधून व्लॉग करते आहे. सो आज आहे भाऊबीज, तर आज माझा भाऊ मला काय देणार आहे ते माझ्यासाठी खूप सस्पेन्स आहे, तर ते तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि आज घरी काहीतरी स्पेशलसुद्धा बनणार आहे, सो ते पण मी तुम्हाला दाखवेन.
महिन्यापूर्वीच मी बायला परफ्यूम दिलेला गिफ्ट आणि त्याच्यामुळे आणि तिला परफ्यूमच जास्त आवडतात. मग परत आणि परफ्यूम कशाला द्यायचा? मग विचार केला काय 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 देऊ, मला काहीच सुचत नाही. बघू हे द्यायचं काम फिट. <laughs> एवढं नाही, आपल्या हिसाबाने. बाकी लागला का नाही? ई? ते काय होतं? व्हिडिओ व्हिडिओ आले, व्हिडिओ आले, व्हिडिओ आले. तिकडे गेला आमनीकडे.
हा लागलं. इकडे बघ, असं डोळे असे असे झाले पाहिजे. अख्खा खा.
हा.
ऐकता ऐकता गाणं येतं, गेम खेळणार आपण, काय येणार नाही त्याला.
ए, त्याचा पण फोटो काढायचा ना? थांब ना जरा. खोल.
आवडलं गोरले? हा, हा, आता मस्त गाणं बी नाही ऐकल.
थांब, खोलू तर दे. सॅड गाणी.
हा, आणि फ्री फायर खेळेल.
हमें तुमसे प्यार कितना.
ओ. बघ, अरे
<laughs>
गरू नाही, तू पण असंच कर. तू पण वापरा काय, त्याला पण दे. तुला म्हणलं ना वापरायला. काय नाही म्हणून दे, काय बोललो ना मला.
हा, तुला मी आणि भारीवाला देतो रे, तू मोबाईल घेतल्यावर.
त्याच्याकडे मोबाईल मोबाईल नाही ना, मग त्याला दिला.
स्वप्नात काय?
ओ, मी केलं त्याच्यामध्ये. हो, चला आता इकडे ये.
चला, झालं.
मला कसे भेटतात गोरिल्ला सारखे त्याच्याजवळ आता.
हं?
बस, अरे
<laughs> अरे, फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतोय बाबा.
हे घे, हा.
पुढं बघ तू.
इथे बघ. आणि मला आणि मला खास.
बाय, बत्ती सांभाळ. सोनू, तर तिच्या पाया पडायचा पायच्या.
हम्म. घे सगळं खा. अरे खा सगळं.
अरे खा. असं काय तो भांडतोय बाई?
बस.
उजवेत पण नाही.
अरे दे काय ते आणलेलं. हा.
<laughs>
हं? हा, ठीक आहे, चल. आता पाणी पड. घे माझ्याकडून.
खोल.
खोल आता ते.
बस बस.
ए नाही मम्मी, खोल ना.
नंतर बघ.
अरे सोनू, खोल ना.
जाम पॅकिंग आहे.
आता काय आतमध्ये?
ए, नंदा.
हा?
अरे,
<laughs>
अरे.
नाही, वॉच वॉच.
वॉच आहे टायटनचा.
मला नको.
झाला झाला, व्हिडिओ करते.
नाही.